नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व Telegram चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व Telegram चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या शेतजमिनी आमच्या चॅनलवर येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रहो, सदरची शेतजमीन ही अतिशय सुंदर व्हॅल्यू लाभलेली असून आंबा, जांभूळ, सागवान लागवड असलेली ही शेतजमीन असून सुंदर असे निसर्गाचे सौंदर्य देखील आपल्या या शेतजमिनीस मिळाले आहे. तेव्हा सदरच्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्र मिळू शकेल. चला तर मग मित्र, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा रायगड, तालुका पोलादपूर व मुंबई गोवा या हायवेपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून ज्या लोकांना स्मॉल प्लॉट, छोटी शेतजमीन हवी आहे त्यांच्यासाठी जणू ही एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. कारण आम्ही हे शेतजमीन मित्र आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केले आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र दौडू नका. मित्रो, सदरची शेतजमीन ही लाल मातीची सपाट व वरकस चढ उताराची असून सध्या या शेतजमिनीमध्ये आंबा, जांभूळ, सागवान याची लागवड केली असून लागती आंब्याची झाडे आपणास या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळत आहे. तसेच आठ ते दहा वर्षे जुनी सागवान लागवड देखील आपणास या शेतजमिनीमध्ये पाहावयास मिळत आहे. तसेच सदरच्या या शेतजमिनीत सुंदर असा व्हॅली व्ह्यू मिळाला असून निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य देखील आपणास या शेतजमिनीतून मित्र पाहावयास मिळते. त्यामुळे आपण येथे आपले हक्काचे सुंदर असे फार्म हाऊस देखील बांधून खूप उत्तम असे येथे शेती करू शकता. त्यामुळे अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मुंबई, पुणे या शहरापासून अवघ्या काही तासाच्या अंतरावर असलेली, तेही आंबा, जांभूळ, सागवान लागवड असलेली लाल मातीची डांबरोटच अशी शेतजमीन पोलादपूर तालुक्यात कुठे आपणास एवढ्या कमी किमतीत शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे एक एकर तीस गुंठे असून सिंगल ओनर दोन सातबार असलेली वर्ग एक क्ले टायटल अशी शेतजमीन असून यातील पस्तीस ते चाळीस गुंठे क्षेत्रामध्ये सद्यस्थितीत सागवान, जांभूळ व आंबा लागवड केली असून उर्वरित क्षेत्र हे वरकस स्वरूपाचे आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये देखील आपण आंबा, काजू किंवा शेवगा लागवड करून त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, सदरच्या या शेतजमिनीस पाण्यासाठी आपण येथे बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी आपण येथे सोलर पॅनलचा वापर करून लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्र, सदरच्या या शेतजमिनीचा आपण व्यवसायासाठी देखील खूप उत्तमरित्या वापर करू शकता. आपण येथे कुक्कुटपालन म्हणा, शेळीपालन किंवा बांबू लागवड करून देखील सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, सदरच्या या शेतजमिनीची किंमत ही आम्ही फक्त तीन लाख पन्नास हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून पोलादपूर तालुक्यात एवढी स्वस्त, तेही बागायत शेतजमीन, लाल मातीची व डांबरटत असणारी अशी शेतजमीन आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठे शेतजमीन मित्र खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल, ही शेतजमीन आवडली असेल तर या व्हिडिओस लाईक करा, आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी B A Patil, ninety one property channel owner आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.